महालक्ष्मी आणि बिल्वपत्राचे काय संबंध? महालक्ष्मीने बिल्ववृक्षाचे रूप का घेतले? शिवाने बिल्ववृक्षाला शिवाचे रूप का मानले? नारदजींनी एकदा भोलेनाथांची स्तुती केली आणि विचारले, प्रभू, तुम्हाला प्रसन्न करण्याचा सर्वात चांगला आणि सोपा मार्ग कोणता आहे? हे त्रिलोकीनाथ, तू निर्भय आणि निस्वार्थ आहेस. तू सहज सुखी होशील. तरीही मला जाणून घ्यायचे आहे की तुला काय आवडते? शिवजी म्हणाले, नारदजी, जरी मला भक्तांची भावना सर्वात जास्त प्रिय असली तरी तुम्ही विचारले आहेत म्हणून मी सांगेन. पाण्याबरोबरच मला बिल्वाची पाने खूप आवडतात. जे मला भक्तिभावाने बिल्वाची पाने देतात त्यांना मी माझ्या जगात स्थान देतो. भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करून नारदजी आपल्या जगात गेले. त्यांच्या जाण्यानंतर पार्वतीजींनी शिवजींना विचारले, हे प्रभू, मला हे जाणून घेण्याची खूप इच्छा आहे की तुमचे बिल्वपत्रावर इतके प्रेम का आहे? कृपया माझी उत्सुकता पूर्ण करा. शिवजी म्हणाले, हे पार्वती, बिल्वाची पाने माझ्या केसांसारखी आहेत. म्हणजे तिची पाने ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद आहेत. हे संपूर्ण शास्त्राचे रूप आहेत. तुम्ही बिल्ववृक्षाला पृथ्वीचे कल्पवृक्ष मानावे, जे ब्रह्मा, विष्णू, शिवाचे रूप आहेत. हे पार्वती, स्वतः महालक्ष्मीचा जन्म शैलपर्वतावर बिल्ववृक्षाच्या रूपात झाला होता. म्हणूनच बेलवृक्ष मला खूप प्रिय आहेत. महालक्ष्मीने बिल्वाचे रूप धारण केल्याचे ऐकून पार्वतीजी उत्सुक झाल्या. पार्वतीजींना कुतूहलामुळे निर्माण होणारे कुतूहल थांबवता आले नाही. तिने विचारले, देवी लक्ष्मीने बिल्ववृक्षाचे रूप का घेतले? तुम्ही ही गोष्ट सविस्तर सांगा. भोलेनाथ देवी पार्वतीला सा- कथा सांगू लागले. हे देवी, सत्ययुगात माझा भाग रामेश्वर लिंग प्रकाशाच्या रूपात होता. ब्रह्मदेव आणि इतर देवतांनी त्यांची विधिवत पूजा केली होती. त्याचा परिणाम असा झाला की माझ्या कृपेने वांगदेवी सर्वांची लाडकी झाली. ती भगवान विष्णूंना प्रिय झाली. माझ्या प्रभावामुळे भगवान केशवाच्या मनात वांगदेवीबद्दल जे प्रेम निर्माण झाले ते स्वतः लक्ष्मीसाठी नव्हते.
लक्ष्मी देवीने श्रीहरीबद्दल काही वैर निर्माण केले. चिंतेत आणि रागाने ती शांतपणे श्रेष्ठ श्रीशैल्य पर्वतावर गेली. तिने तिथे तपश्चर्या करण्याचे ठरवले आणि सर्वोत्तम जागा निवडण्यास सुरुवात केली. महालक्ष्मीने सर्वोत्तम स्थान ठरवून माझ्या लिंग विग्रहासाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. त्यांची तपश्चर्या अधिकच तीव्र होत होती. हे परात्पर देवी, काही वेळाने महालक्ष्मीजींनी माझ्या लिंगदेवतेच्या किंचित वर वृक्षाचे रूप धारण केले. तिने आपल्या पानांनी आणि फुलांनी माझी अखंड पूजा सुरू केली. अशा प्रकारे महालक्ष्मीची करोडो वर्ष अखंडपणे पूजा केली. शेवटी त्याला माझी पसंती मिळाली. मी तिथे प्रगट झालो आणि देवीला तिच्या ह्या कठोर तपश्चर्याची इच्छा विचारली आणि तिला वरदान देण्यास तयार झालो. महालक्ष्मीने वाग्देवीच्या प्रभावामुळे श्रीहरीच्या हृदयात वाग्देवीबद्दलची ओढ संपुष्टात आणावी अशी मागणी केली. शिवजी म्हणाले, मी महालक्ष्मीला समजावले की श्रीहरीच्या हृदयात तुझ्याशिवाय इतर कोणावरही प्रेम नाही. त्याला वाग्देवीबद्दल प्रेम नाही तर आदर आहेत. हे ऐकून लक्ष्मीजी प्रसन्न झाल्या आणि पुन्हा एकदा श्री विष्णूच्या हृदयात वसल्या आणि त्यांच्याबरोबरच सतत राहू लागल्या. हे पार्वती, महालक्ष्मीच्या हृदयाचा एक मोठा विकार अशा प्रकारे बरा झाला. या कारणास्तव हरिप्रिया नेहमी त्याच वृक्षरूपात मोठ्या भक्तिभावाने माझी पूजा करू लागली. हे पार्वती, म्हणूनच मला बिल्ववृक्ष, त्याची पाने, फळे इत्यादी खूप आवडतात. मी एका निर्जन ठिकाणी बिल्वाच्या झाडाच्या आश्रयाने राहतो. बिल्ववृक्ष हे नेहमी तीर्थस्थान आणि सर्व देवांचे स्थान मानले जा पाहिजे, यात किंचितही शंका नाही. जो भक्त मला बिल्वाची पाने, बिल्वाची फुले, बिल्ववृक्ष किंवा बिल्वचंदनाने पूजतो तो माझा प्रिय आहे. बिल्ववृक्षाला शिवासारखे समजा. जो कोणी चंदनावर चंदनाने माझ्या नावाची खूण करून मला अर्पण करतो त्याला मी सर्व पापांपासून मुक्त करतो आणि त्याला माझ्या जगात स्थान देतो.
हे देवी, स्वतः लक्ष्मी सुद्धा त्या व्यक्तीला वंदन करते जे बिल्वासह माझी पूजा करतात. जो बिल्वमूळमध्ये प्राण सोडतो त्याला रुद्रदेह प्राप्त होतो. माझ्या पूजेसाठी फक्त उत्तम बेलाची पान पाने वापरावीत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.